मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. कोकणातून अतिशय महत्त्वाची बातमी. कोकण आणि शिवसेना एक आगळं वेगळं नातं आहे. ज्या कोकणाने मातोश्री आणि बाळासाहेब ठाकरेपासून तर उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत शिवसेना आणि कोकण हे नाव एक वेगळंच समीकरण जुळलेलं आहे. यातच गेल्या तीन वर्षापूर्वी जे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालं त्या राजकारणापासून कोकण आणि ठाकरे थोडंसं दुरावल्याचं चित्र बघायला मिळालं. वेळोवेळी ठाकरेंच्या सेनेला अडचणीत आणण्यासाठी वेगवेगळे डावपेच हे टाकले जायचे. मात्र आता एक महत्त्वाचा निर्णय निवडणुकीच्या तोंडावरती घेण्यात आला. उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी महत्त्वाचा हा निर्णय आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. उद्धव ठाकरे एकटं कसं पडतील, राजकारणामधून कसे संपतील असे अनेक डावपेच आखले. मात्र या डावपेचामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना यांनी अनेक वेळा विजय मिळवता मिळवता मात्र ठाकरेच पुढे जाताना दिसत आहे. नक्की घडलंय काय आणि कोणाचा पक्ष प्रवेश झालाय, कशामुळे झालाय, जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. मंडळी, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहे. भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते आणि ग्रामीण स्थानिक लेवलचे बरेच पदाधिकारी हे ठाकरेंच्या सेनेला मदत करताना कोकणामध्ये दिसत आहे. एकीकडे राणे कुटुंब भाजप आणि दुसरीकडे ठाकरेंची सेना. सत्तेचं समीकरण जुळवता जुळवता ठाकरेंना मदत करणारे अनेक नेते आजही कोकणात आहे आणि याचाच राग मनामध्ये धरून स्थानिक स्वराज्य निवडणुका तोंडावरती असताना कुडाळ नगराध्यक्षासह सहा नगरसेवकाने भाजपने घरचा रस्ता दाखवला. त्याचं कारण असं की ठाकरेंना ते वेळोवेळी मदत करत होते. मात्र पक्षविरोधी कारवाई करणे आणि त्याचबरोबर ती ठाकरेंना मदत करणे असा आरोप करत सहा नगरसेवक आणि अध्यक्षांना निलंबन केलं आणि निलंबन करताच याच नेते मंडळीने थेट मातोश्रीच्या उघड उघड पक्षप्रवेशाची आता तयारी सुरू केलेली आहे. निलंबनामध्ये संबंधित नगरसेवक शिस्तभंग करत असल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवला होता. यावरती भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनीही कारवाई केलेली आहे. यामध्ये जवळपास सहा नगरसेवक हे आहेत. त्यामध्ये नयन मांजरेकर, अभिषेक गावडे, विलास कुडाळकर, राजीव कुडाळकर आणि चांदणी कांबळे यांचा समावेश आहे. मात्र यांचं निलंबन झालं हे खरं आहे. त्याचबरोबर ती शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्याची जोरदार तयारी त्यांनी केलेली आहे.
काही करायचं पण राणेंच्या विरोधात आता लढायचं असाही ठाम विश व्यक्त त्यांनी केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका या राणे विरुद्ध ठाकरे या कोकणामध्ये पुन्हा एकदा जोरदार आपल्याला बघायला मिळतील. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.